हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं टेस्ट ऑफ इंडियन रेसिपीजमध्ये. आज आम्ही गावाला आलेलो आहोत. तर पावसाळ्याचे दिवस आहेत, तर छान असं वातावरण, अशी झाडं छान अशी हिरवीगार झालेली आहेत आणि छान असं वातावरण आहे. आणि तुम्हाला मी साईडचं थोडंसं व्ह्यू दाखवते. खूप बरं वाटतं गावाला आल्यानंतर. छान अशी झाडांना फुलं आलेली आहेत, हिरवीगार अशी सगळी झाडं झालेली आहेत. तर चला आज आपण बाहेर चुलीवरती आपण आगरी स्टाईल मटन करणार आहोत, असं झणझणीत असं मटन. तर चला करूया आपल्या रेसिपीला स्टार्ट. तर तुम्ही बघू शकता इथे मी अर्धा किलो मटन घेतलेलं आहे. तर ते छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ अशा दोन तीन पाण्याने इथे धुवून घेऊया आपण. तर इथे मी टोपामध्ये घेते. तर इथे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपण. तर चुलीवरचं मटण हे खूप भारी लागतं, आपल्या शेगडीवर करण्यापेक्षा खूप छान असं लागतं. तर हे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक दोन तीन पाण्यात मी स्वच्छ धुवून घेते मटण. तर बघू शकता इथे स्वच्छ मटण मी धुवून घेतलेलं आहे. सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला हे बघू शकता मी इथे साहित्य सगळं ठेवलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये मटणामध्ये आपल्याला आता हळद टाकून घ्यायची आहे. मी इथे एक चमचा हळद घेतलेली आहे आणि छान अशी मटणाला लावून घ्यायची आहे हळद. तर हळद लावून आपल्याला मटण साईडला ठेवायचं आहे. आपण आम्ही साईडला ठेवते. आणि मी पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी मीडियम आकाराची पाच बटाटे घेतलेली आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता. तरी मी बटाटे स्वच्छ धुवून घेते आहे दोन पाण्याने स्वच्छ अशी, त्याच्यावर माती असते ना, तर छान अशी धुवून घ्यायची व्यवस्थित. तर दोन तीन पाण्यात मी धुवून घेतलेली आहेत बटाटे, बघू शकता तुम्ही इथे.
तर याचे आपल्याला आता तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुकडे थोडे मोठेच करायचे आहेत, कारण मी मटणामध्ये मटणाच्या बरोबरच टाकते बटाट, काही जण उशिरा टाकतात, तर मी हे थोडे मोठेच बटाटे ठेवते आहे. तर बघू शकता इथे मी सगळी बटाटे कापून घेतलेली आहेत. तर ही आता आपल्या मटणामध्ये टाकायची आहेत आणि ती मिक्स करून घ्यायची. छान असं सगळ्या मिश्रणाला आपली हळद लागलेली आहे. तर हे आपण साईडला ठेवूया मटण. आणि आता मी विस्तवही इथे पेटवून घेतलेली आहे. तर याच्यावर मी इथे राखाडी लावून घेतलेली आहे टोपाला, जेणेकरून काळं पटकन राखाडी लावल्यामुळे टोप स्वच्छ लगेच होतो. तर इथे मी टोप तापत ठेवला आहे, त्यापर्यंत आपला लसूण मी दोन कांदे मोठे घेतलेले आहेत, ते ठेचून घ्यायचे आहेत. व्यवस्थित छान असं ठेचून घ्यायचं आहे मग आपला लसूण. तर इथे टोपही छान तापलेला आहे. त्या ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा राई टाकायची आहे आणि राई छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये चार चमचे मी इथे तेल टाकलेलं आहे, गोडा तेल. तुम्ही गोडा तेल कमी जास्तही करू शकता. तर गोडा तेल छान असं तापलं आहे आपलं. तर याच्यामध्ये आपण जो ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा आहे आणि थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ह्याला शिजून घ्यायचं आहे. तर विस्तवमध्ये मध्ये कमी होते, तर इथे खाली बघायला लागते. तर छान असा आपला लसूण शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे मिश्रण टाकणार आहोत. हळद लावून ठेवलेला आहे तो मटण आपण सगळा याच्यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे एकत्र करून घ्यायचं आहे. छान आपली फोडणी एकत्र करून घ्यायची आहे. तर छान असं मिक्स केलेलं आहे मी. आणि आता मी झाकण ठेवून याच्यावर पाणी ठेवते दोन ग्लास. ह्याला छान अशी एक दहा मिनटं वाफ येऊ द्यायची आहे.
तर इथे आपण वाफ येईपर्यंत आपण आपल्या वाटणाची तयारी करायची आहे. तर इथे खोबरा मी एक वाटी घेतलेली आहे आणि दोन कांदे घेतलेले आहे, ते आपल्याला चुलीत भाजायचे आहेत. तर इथे मी भाजत ठेवलेलं आहे खोबऱ्या, ते छान असं भाजून घ्यायचं आहे, एकदम करपवायचं नाही. तर छान असं विस्तवावर मी भाजून घेते खोबरा, बघू शकता तुम्ही इथे. चुलीवरचं मटण एकदम भारी लागतो. आपण जेव्हा गॅसवर करतो आणि चुलीवरच्या मटणाची चवच वेगळी असते. तर इथे छान असं मी भाजून घेतलेलं आहे, जास्त करपवायचं नाही खोबरा. तर हा मी साईडला ठेवते आणि मी कांद्याला एक दोन चिरा पाडून घेते, जेणेकरून कांदा पटकन शिजण्यासाठी आतमध्ये व्यवस्थित शिजावं म्हणून. तर याला मी चिरा पाडून घेतलेले आहे. तर हेही आपण छान असे भाजून घ्यायचे आहेत. ह्याला पण आपण चुलीमध्ये भाजून घेतोय, एक दहा मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत तुम्हाला मी थोडंसं साईडचा व्ह्यू दाखवते. तर हे आमच्या घराच्या साईडचं थोडंसं व्ह्यू, अगदी पावसाळ्यात भारी वाटतं आणि गावचं वातावरण सगळ्यांनाच आवडतं. तर बघू शकता तुम्ही इथे. तर इथे विस्तवमध्ये मध्ये आपल्याला थोडीशी अशी चेक करायला लागते. इथे कांदेही झालेले आहेत, तर हे काढून घेते मी आणि दहा मिनटंही झालेली आहेत. तर बघू शकता दहा मिनिटांनी छान अशी आपल्या मटणाला वाफ आलेली आहे आणि फारही एकदम वास सुटलेला आहे फोडणीचा. तर छान असं एकत्र करायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला आणि याच्यामध्ये आपल्याला एक दोन चमचे मसाला टाकायचा आहे. मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता.
तर मटन थोडं तिखट भारी लागतो, त्याच्यामुळे थोडासा मी मसाला जास्त टाकते. तर दोन चमचे मी मसाला टाकून छान असं मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत म्हणून मी मसाला दोन चमचे घेतलेला आहे. तर आपला ताटावरचा जो गरम पाणी असतो तोच याच्यामध्ये टाकायचा आहे आणि परत या ताटावर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी दोन ग्लास पाणी ठेवते आणि छान अशी याला दहा पंधरा मिनटं छान वाफ येऊ द्यायची आहे. मटन चांगलं शिजेपर्यंत वाफ येऊ द्यायची आहे. तर चुलीवर करते त्याच्यामुळे भिजतो थोडी कमी जास्त होते, त्याच्यामुळे तिकडेही लक्ष द्यायला लागतं. तर आपण हे मटण आपलं दहा पंधरा मिनटं छान अशी वाफ येईपर्यंत आपण आपलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण सगळं हे मी काढून घेते आहे. छान आपले कांदेही शिजलेले आहेत. तर हे साफ करून घेते आहे मी, सालं काढून घेते आहे सगळी. तर इथे आळा घेतलेला आहे मी, एक मोठा तुकडा आळा घ्यायचा आहे आणि सालं सगळी काढून घ्यायची आहेत आणि धुवून घ्यायची आहेत. तर आळा साफ करून मी धुवून स्वच्छ घेते आहे. तर बघू शकता तुम्ही सगळी सालं काढून घेतलेली आहेत मी, स्वच्छ धुतलेलं आहे आणि मी साईडला ठेवते. आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत, या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. तर या तिखट मिरच्या आहेत, तर या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आणि कोथिंबीर घेतलेली आहे मी, बऱ्यापैकी कोथिंबीर घेतलेली आहे, ती साफ करून घेते आहे मी. ती छान अशी व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
तर हे सगळं वाटण आपण आता मी वाटून घेते आहे. तर इकडे आपल्या मटणही छान असं शिजत आलेलं आहे, पण हे अजून एकदम व्यवस्थित शिजलेलं नाही, तर थोडंसं पाणी कमी झालं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आवश्यकतेनुसार. तर इथे मी कमी पाणी झालेलं तर मी पाणी टाकून घेते आणि परत ठेवलेलं आहे एक पाच मिनटं, अजून त्याला छान अशी वाफ येऊ देते मी. तर बघू शकता तुम्ही इथे आपलं वाटण मी करून घेतलेलं आहे. हिरवं वाटण वेगळं केलं आहे आणि खोबऱ्याचं वेगळं करून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये आता तर मटण बऱ्यापैकी शिजलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला आता याच्यामध्ये हिरवं वाटण टाकायचं आहे. तर इथे हिरवं वाटण मी घेतलेलं आहे आणि आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. एक दीड चमचा मी मीठ घेतलेला आहे. मीठ कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हा व्यवस्थित शिजेपर्यंत चांगला आपल्याला हा शिजून घ्यायचा आहे. एक अजून एक पाच दहा मिनटं छान असं शिजून घेते मी. तर ताटावर पाणी ठेवायचं आहे आपल्याला. तर छान असं साईडचं वातावरण तुम्हाला दाखवते आहे, अगदी भारी वाटतो. आणि बाहेर मटण करण्याची वेगळीच मजा आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे जवळजवळ दहा मिनटं झालेली आहेत आणि आपलं मटणही छान असं शिजलेलं आहे, मसाल्याचा वासही छान मोडलेला आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर आपल्याला या स्टेजला आपल्याला आता ह्याच्यामध्ये जो आपण खोबरा वाटलेला होता तो टाकायचा आहे आणि गरम मसाला. तर छान असा एक गरम मसाला मी एक दीड चमचा घेतलेला आहे आणि हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि खोबरा छान असं एकत्र होईपर्यंत आपल्याला एक पाच मिनटं तरी छान असं त्याला शिजू द्यायचं आहे. आणि जेवढा आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर याच्यावरती मी पुन्हा पाणी ठेवते. एक पाच दहा मिनटं छान असं वाफवून घेते मटण. आणि तर छान असं मटण आपलं तयार व्हायला होणार आहे. तर जवळजवळ आता दहा मिनटं होत आली आहेत. बघू शक आपण बघूया, खूप भारी वास सुटलेला आहे. तर आपलं जवळजवळ मटण तयार आहे, बघू शकता तुम्ही. तर मला याच्यामध्ये ग्रेव्ही हवी म्हणून मी थोडी ग्रेव्ही ठेवते आहे. तुम्ही ह्या घट्टही करू शकता, जाडसरी छान लागतो. तर इथे मी थोडीशी ग्रेव्ही ठेवलेली आहे, बघू शकता काय भारी वास सुटलेला आहे. तर आता मी हे काढून घेते आहे एका छोटा छोट्या पातेल्यामध्ये. एकदम भारी दिसते आणि चवीलाही छान लागतो. तर नक्की ट्राय करा आणि आवडली रेसिपी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक द्यायलाही विसरू नका. तर आपला हा मी काढून घेतले आहे असे छोट्या पातेल्यामध्ये, त्याच्यावर थोडीशी अशी कोथिंबीर ठेवते आहे. तर तयार आहे खाण्यासाठी झणझणीत असं आगरी स्टाईल मटन. तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर रेसिपी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही द्यायला विसरू नका आणि कमेंट तर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तेव्हापर्यंत नमस्कार.